भंडारा येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तर लाखांदूर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असे नाव द्यावे, अशा मागणीचे निवेदन अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना देण्यात आले आहे. भंडारा जिल्ह्यात एकूण 7 औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहेत. त्यात खेड्यापाड्यातील हजारो विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी येतात. मात्र महाराष्ट्र शासनाने भंडारा जिल्ह्यातील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नाव बदल करण्याचा सपाटा सुरू केला. त्यात भगतसिंग वार्ड, नवीन टाकळी, भंडारा येथे असलेल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला रामभाऊ आसवले तर लाखांदूर येथे असलेल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला नामदेवराव दिवटे या राजकीय लोकांच्या नाव देण्याचे जाहीर केले. अशा बातम्या अनेक वृत्तपत्रात प्रकाशित झाल्या आहेत. त्या बातम्यांची दखल घेऊन अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी स्मिता बेलपत्रे यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविण्यात आले. निवेदनात पुढे नमूद करण्यात आले आहे की भंडारा शहरातील भगतसिंग वार्ड, नवीन टाकळी येथे असलेल्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला रामभाऊ आसवले हे नाव न देता ज्यांनी शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार केला अशा माता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे नाव द्यावे. तसेच लाखांदूर येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला नामदेवराव दिवटे या राजकीय लोकांचे नाव न देता ज्यांनी शिक्षणासाठी क्रांती केली, आपले संपूर्ण आयुष्य खर्च केले अशा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे नाव द्यावे. राजकीय हेतू पुढे ठेवून शासकीय मालमत्तेला राजकीय लोकांचे नाव देणे योग्य नाही, असे मत व्यक्त करण्यात आले. शासनाने घेतलेल्या या निर्णयाचा निषेध करण्यात आला. त्यासाठी जिल्हाभर आंदोलन करू असा इशारा देण्यात आला. यावेळी अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर भिवगडे, उपाध्यक्ष कोटीराम पवनकर, कार्याध्यक्ष विष्णुदास लोणारे, सदस्य नितेश बोरकर, सचिव पुरुषोत्तम गायधने तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भंडारा जिल्ह्यात एकूण 7 औद्योगिक प्रशिक्षण संस्था आहे. त्यापैकी 5 औद्योगिक प्रशिक्षण संस्थेले महाराष्ट्र सरकारने नाव नवीन देण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये भंडारा येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला माजी आमदार रामगोपाल आसवले यांचं नाव, तर लाखांदूर तालुक्यातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था नामदेव दिवटे यांचं नाव दिलं. त्या नावाला आमचा विरोध आहे, आक्षेप आहे. म्हणून आज आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवलं आहे की भंडारा येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव द्यावं, तर लाखांदूर येथील प्रशिक्षण संस्थेला महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव द्यावं, असे निवेदन आज माननीय जिल्हाधिकारी भंडारामार्फत मुख्यमंत्र्यांना पाठवलेलं आहे. यावर जर शासनाने कारवाई केली नाही आणि फक्त राजकीय हेतूपोटी जर नाव दिले तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू अन्यायग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने.
मोबाईल.
फोटो काढून टाकायची.